श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ज्या ताईंचा अनुभव सांगणार आहे ते आहेत नागपूर येथे राहणाऱ्या. तर त्यांच्या स्वामी भक्तीचा अनुभव त्यांच्या शब्दात मी सांगायला सुरुवात करते. नमस्कार, माझं नाव प्रमिला, मी नागपूर येथे राहते. आज माझ्या कुटुंबात मी, माझे मिस्टर, माझा एक 10 वर्षाचा मुलगा आणि माझ्या सासूबाई असतात. मी आधीपासून स्वामी सेवेत नव्हते, पण माझ्या आयुष्याच्या सगळ्यात कठीण काळी माझी स्वामी महाराजांसोबत भेट झाली. आज मला महाराजांचे खूप छोटे मोठे अनुभव आलेले आहेत, पण माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठा आलेला अनुभव ज्यांनी माझं आयुष्यच बदललं, आज तो तुम्हाला मी सांगणार आहे. मी लग्न करून जेव्हा घरात आले तेव्हा आमचं एक 3 रूमचं घर होतं. माझ्या मिस्टरांचं दुकान होतं. फार काही मोठा व्यवसाय नव्हता, पण आमचं सगळं छान भागत होतं. मीही एका प्रायव्हेट शाळेत टीचर होते. त्यानंतर लग्नाच्या काही महिन्यांनी मी प्रेग्नंट झाले आणि माझ्या प्रेग्नन्सीमध्ये थोडे कॉम्प्लिकेशन्स होते, त्यामुळे मी जॉब सोडून दिला. आणि का कोणाची नजर लागावी असा आमचा व्यवसायही हळूहळू कमी होऊ लागला. काहीच दिवसात आम्हाला कम्प्लिटली ऑर्डर्स मिळणं बंद झाल्या. माझे मिस्टर खूप डिप्रेशनमध्ये जाऊ लागले. आमचं सगळं घर त्या दुकानावर चालायचं, पण अचानक ते बंद झालं. त्यात मी प्रेग्नंट, आम्हाला दवाखान्यात दाखवायलासुद्धा पैसे नसायचे. कसे तरी उधार मागून सगळ्या सेविंग्स तोडून तेव्हा माझी डिलेवरी झाली आणि त्यावर काही दिवस घर चालत होतं. पण आमची परिस्थिती ही अतिशय वाईट चालू होती. त्यात माझ्या सासूबाईंना पॅरालिसिसचा अटॅक आला. त्यांचा दवाखाना करायलासुद्धा आमच्याजवळ तेव्हा पैसे नव्हते. खूप वाईट काळ चालू होता. त्यानंतर माझ्या मिस्टर जॉब शोधू लागले. तेव्हा त्यांना एका ठिकाणी खूपच कमी पगारात जॉब मिळाला. ते तेव्हा त्यांनी स्वीकारला आणि असंच गरिबीत जवळपास आमचे 6 ते 7 वर्ष निघून गेले. पण हळूहळू जसा मुलगा मोठा होऊ लागला, मला खूप टेन्शन यायचं त्याच्या शिक्षणाचं. आमचं जे घर होतं तेही आम्ही विकलं होतं सासूबाईचा दवाखाना करण्यासाठी म्हणून. राहायला घर नाही, मुलाचं भविष्य, या सगळ्या टेन्शनमध्ये मी शांत शांत राहायची. एक दिवस मी आधी ज्या शाळेत जॉब करायची तिथल्या एका माझ्या ओळखीच्या मॅडमला कॉल केला. आम्ही चांगल्या मैत्रिणी होतो. तेव्हा मी विचारपूस केली की तिथे मला परत जॉब मिळेल का, पैसे कमी दिले तरी चालेल, पण तेवढंच हातभार लागेल संसाराला, असं मला वाटत होतं. तेव्हा माझ्या मैत्रिणींनी मला तिच्या घरी भेटायला बोलवलं. तेव्हा त्या दिवशी तिला भेटून मी माझी सगळी स्थिती तिला सांगितली. तिच्याजवळ खूप मन मोकळं केलं. तेव्हा ती मला म्हणाली की जॉबचं ती ट्राय करेल आणि ती अजून हे पण म्हणाली की तू जितकी परेशान दिसत आहेस, तू स्वामींची सेवा कर, तुला नक्की मार्ग मिळतील. जी काय घरची आर्थिक स्थिती आहे, तुझ्या सासूबाईची जी तब्येत आहे, ते सगळे तुझे प्रॉब्लेम यांनी सॉल्व्ह होतील. तेव्हा ती तशी म्हणली आणि माझ्याजवळ दुसरा काही उपायही दिसत नव्हता. शेवटचा एक पर्याय म्हणून मी महाराजांची सेवा करायचं ठरवलं. तिने मला बऱ्याच सेवेबद्दल सांगितलं. तिच्यासोबत मी त्या दिवशी स्वामीच्या मठात गेले आणि तिथून स्वामी सारामृत पोथी, जपमाळ आणि स्वामींचा एक फोटोही आणला. मी दुसऱ्या दिवशीपासून स्वामींची सेवा करणं सुरू केली आणि काही दिवसातच माझ्या मिस्टरांना एका ठिकाणी जॉब मिळाला. आधी त्यांना खूप कमी सॅलरी मिळायची आणि आता त्यांना 15,000 सॅलरी देतील असं सांगितलं. ते खरंच खूप चमत्कारिक होतं. इतके वर्ष त्यांनी फक्त 4-5 हजारावर काम केलं. त्यानंतर मलाही त्या शाळेत इंटरव्ह्यूसाठी बोलवलं आणि मलाही तिथे जॉब मिळाला. आमची गाडी बरीच रुळावर आली होती. त्यानंतर मी 108 स्वामी सारामृताचा संकल्प केला, कारण खूप जणांचा अनुभव आहे हे मी ऐकलं होतं की जो व्यक्ती 108 स्वामी सारामृताचे पारायण करतो त्याच्या आयुष्यात कितीही अडचणी असो त्यातून नक्की मार्ग मिळतो. म्हणून मी ही सुरुवात केली. मी अगदी सकाळी 4 वाजता उठून 6 वाजता पूजा आणि पारायण करून मग शाळेत जायची आणि असंच माझं रुटीन चालू होतं. त्यानंतर माझं 17वं 18वं पारायणाचा दिवस असेल आणि तो दिवसही गुरुवारचाच होता. त्या दिवशी आमचा जो बंद पडलेला व्यवसाय होता त्यासाठीच माझ्या मिस्टरांना खूप मोठी ऑर्डर मिळाली. अगदी समोरच्या लोकांनी 8 लाखाचा चेकही दिला आणि बाकी पैसे ऑर्डर पूर्ण झाल्यावर देतील असं सांगितलं. हे खरंच खूप स्वप्नासारखं वाटत होतं. जिथे काही दिवसाआधी आम्ही एक एक रुपयासाठी तरसत होतो, आज चक्क 8 लाखाची ऑर्डर मिळाली. माझ्या मिस्टरांनी दिवस रात्र एक करून ती ऑर्डर पूर्ण केली आणि आज आमचा व्यवसाय परत एकदा मार्गी लागला. आम्ही आता स्वतःचं घरही घेतलं. माझ्या सासूबाईची तब्येतही आता पहिलेपेक्षा खूप चांगली आहे. ॲटलिस्ट त्या आता उठून बसतात, चालतात वगैरे. खरंच हा 108 स्वामी सारामृताचाच चमत्कार आहे. हे सगळं स्वामींनीच घडवून आणलं. आता फक्त एवढीच इच्छा आहे की आयुष्यभर महाराजांनी अशीच सेवा माझ्याकडून करून घ्यावी आणि कधीही मला त्यांच्या चरणापासून दूर करू नये. श्री स्वामी समर्थ.